मित्रांनो, आज पोळा हा सण आला आहे. चला तर आपण बैलांना कशा प्रकारे सजवायचं ते आपण आज या व्हिडिओमार्फत बघणार आहोत. सर्वात प्रथम बैलांचे जे काही जुने दावे असतील, नाथे असतील, गोंडे असतील ते आपण कापून घेतले आणि त्यांना नवीन नाथी, नवीन दावे, नवीन गेठे आज आपण त्यांना बांधणार आहोत. बरे दिल्लीस. अशा प्रकारे हा आमचे मोठे बंधू बैलांना नवीन कासरा बांधत आहे. अगोदर नाथ टाकली, नाथीला नंतर मग
या घोंगरू कुठे फेकला यांना? अय, रे. अरे रे बांधा.
आता दुसऱ्या बैलाची नाथ बदलवली जात आहे. नाथ पहा कशा प्रकारे बदलवले जाते ते पहा. ते जुनी नाथ असते त्या नाथीलाच नवीन नाथ बांधावी लागते आणि एका साईडने ती ओढावी लागते, तेव्हा त्या जुन्या नाथसोबत नवीन नाथ नाकामध्ये लावला जाते.
एकदा सुटला तो वासास.
अशा प्रकारे
मग वरतून तो.
नवीन नाथ लावल्या जाते. तिकडे पहा दुसऱ्या बैलाला कलर, शिंगांना कलर लावला जात आहे. अशा प्रकारे बैलांच्या शिंगांना रंग लावला जातो. आपण अगोदर नाथा आणि कासरे बांधले, गळ्यामध्ये गेठे बांधले, त्यानंतर शिंगांना रंग लावण्याचे काम सुरू आहे. हे आमचे गाईचे दोन गोरे आणि दोन वासरे, त्यांना पण दावे आणि कासरे लावून बांधून घेतले.
अरे मारीले.
अशा प्रकारे बैलांच्या शिंगांना रंग लावण्याचे काम महेश कोळी करत आहे. त्याचप्रमाणे खड्यामध्ये जे चिल्ले पार्टी कंपनी आहे ते पण आलेले आहे. त्यांचा आग्रह आहे की आम्हाला पण बैल धरू द्या, पण बैलाचा काही भरोसा नसतो, एखाद्या वेळेस जर मारू शकतो. पण त्यांचा आग्रह आहे की आम्हाला पण बैलाचा कासरा हातात धरू द्या आणि रस्त्याने त्यांच्यासोबत चालू द्या. अशा प्रकारे शिंगांना हातानेच कलर रंग मारण्याचे काम महेश कोळी करत आहे. शिंगांना रंग मार रंग देण्याचे काम झाल्यानंतर शेवटलं कार्य आहे ते म्हणजे बैलाचा मान जो काय असतो गोंडा, गोंडा ते दोघं शिंगांच्या खाली बांधावा लागतो. आणि शेवटलं सजावटीचे काम म्हणजे गोंडा. गोंडा बांधल्यानंतर त्यांच्या पाठीवर रंगाचे ठिपके असतील, पंजे असतील ते मारावे लागतात. आता हे गोंडा बांधल्यानंतर त्यांच्या पाठीवर आपण रंगाचे ठिपके मारून घेऊ. बैलाच्या सजावटीतला शेवटला टप्पा म्हणजे त्यांच्या पाठीवर, त्यांच्या डोक्यावर ठसे उमटवणे. आणि आपल्या बैलांचा रंग पांढरा शुभ्र असल्यामुळे ते ठसे चांगल्या प्रकारे उमटत आहे आणि दिसायला पण छान दिसत आहे. त्याचप्रमाणे त्याच्या समोरच्या पायाला देखील आपण रंग लावून घेतला.
चला, आपल्या बैलांची आता सजावट झाली आहे. आपण त्यांना आता पूजेसाठी घरी घेऊन जाऊ. अशा प्रकारे आमची घरची बच्ची कंपनी बैलांना घेऊन घरी निघाली आहे. मागे सर का
कुठी बाळा, कुठे छोटा बाळा?
पाणी आणलं का अजून? वापरलं ते दिवाळीच लागा.
ए, आलं छोटा बाळा रे.
पाणी.
कामा आला बैल पाहायला. हा बैल त्याला बोलते ना म्हणून ते आणि बरोबर
थांबा हो,
बरोबर द्या आणि
दोन टोपल्यात.
दोन लहान लहान
उभा राहिले, फोटो काढते तुझे.
नाही.
जाय रे बाई रे.